बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर केलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या अक्षय शिंदेच्या फेक एन्काऊंटर प्रकरणी उच्च न्यायालयात दोषी पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात सुरू असलेला खटला स्थगित करण्याची मागणी अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी केली असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अक्षय शिंदेच्या आईवडिलांना दबाव आणला असल्याची चर्चा सध्या सुरू असून आम्हाला या प्रकरणात धावपळ करता येत नसल्याने हा खटला स्थगित करण्याची मागणी आपण केली असल्याचे अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी म्हटले आहे.
लक्षात घ्या, कोर्ट केस ज्या वेळेस आपण थोडंसं एक स्टेप पुढे येतो, ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिव्हली व्हायला येतात, जसं काही ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये पाच पोलीस अधिकाऱ्यांना अक्षयच्या मृत्यूत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत, ज्या आपण पाहत आहेत, याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल, कसं पचवलं जाईल, कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल, याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातोय. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो की किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही. त्याचं कारण असं, ह्या देशात कायद्याचंच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकतं. राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही.
याबाबत आता उच्च न्यायालय कोणती भूमिका घेणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.